तो नमस्ते दोस्तों, हमारे नए ब्लॉग में आप सभी का स्वागत है. तो आज है, आज कितनी तारीख तारीख कितनी भैया?
पच्चीस दो पच्चीस.
पच्चीस फरवरी है ना? पच्चीस फरवरी का अभी मैंने साइकिल वाइकल रेडी कर दिया है. अभी टेंट लिखा निकाल दिया जस्ट मैंने, और मोबाइल चार्जिंग को लगा दिया है. और यहाँ पे अभी भैया जी मिले थे सब. आपका नाम बताओ सब, ठीक है? आपका बताओ.
पवन कुमार.
अच्छा.
ऋषिपाल.
मंजीत.
अच्छा.
राकेश बोला.
नरेंद्र नरेंद्र.
ठीक है, मिले थे सब भाई. आप कहाँ से, मतलब कहाँ से कहाँ जा रहे हो अभी, वो बता दो.
गाँव में तो गाँव में जा भाई, गाँव में तो गाँव में जा भाई.
हैं?
गांव जाओ है.
हरिद्वार से कावड़ लाए हैं, नहीं लोटी जाएंगे।
कावड़, हाँ कावड़ से जा रहे हैं ना आप?
हाँ.
हाँ वही तो.
हरिद्वार से गंगा जल लेके आए, नलोटी जाएंगे.
अच्छा, मतलब कावड़ लेके आए हो.
कावड़ लेके आए हैं.
हाँ ठीक है ठीक है. तो अभी चलेंगे हम आगे, देखेंगे मंदिर कुछ है क्या. अभी तो दो बज चुके हैं, अभी दो बजे, मतलब अभी ज़्यादा तो किलोमीटर नहीं कवर कर लेंगे, लेकिन आगे जो मंदिर है ना उसमें स्टे कर लेंगे. तो ठीक है दोस्तों, वीडियो पे बने रहेगा, चैनल बने हो तो सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना वीडियो को. तर मित्रांनो मस्त निघालेलो आहे मी आता सकाळ सकाळी सकाळ सकाळी सॉरी अडीच वाजता, आज तीन वाजता निघालेलो आहे. रोज सकाळी निघत असतो, आज तीन वाजता निघतो आहे. त्याचं कारण असं की सकाळी लवकर उठलो नाही. जसं की तुम्हाला माहिती आहे, कालचा ब्लॉग तुम्ही पाहिलेला आहे. काल छावा मूवी पाहिली आणि तसा झोपलो. उशीर व्हा मला तिथून इकडे यायला कमीत कमी बारा एक वाजला होता. बस नव्हत्या, काही नव्हत्या. रात्री एकच बस होती बारा वाजता, त्या बसने आलो आणि एक वाजता झोपलो येऊन. एडिटिंग नाही केली, सकाळी एडिटिंग केली, परत झोपलो आणि त्याच्यामुळे उशीर लागला. आंघोळ वगैरे केली मी मस्तपैकी, फ्रेश वगैरे झालो, टेंट वगैरे काढला आपला मस्त, डायरेक्ट ब्लॉग चालू केला आपला मस्त. तर ठीक आहे, बघू काय होतं आज काय नाही. तर आज अडीच वाजले, तर इथून आपल्याला जायचं आहे सोनी सोनीपतला, सोनीपतवरून पानिपतला. तर सोनीपतला जाणं नाही झालं काल, जर नसतो पिक्चर पण तसं आपलं छावा मूवी पण बघणं पण गरजेचं आहे, कारण तरुण मुला मुलांना खूप प्रेरणा देतं ते. तर ठीक आहे, आता शंभू पार्वतीचं आपलं मंदिर चाललो आहे आलं सोडून, आपलं स्टे केला रात्री, सोडून नाही चाललो पण आशीर्वाद घेऊन मस्त. हरे हर महादेव. चला, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं आहे <laughs> ते नमुने नव्हते का मंदिरामधले दोन चार जण मस्त कावडी बिवडी घेऊन चालले ते, मस्त आंघोळ बिंघोळ केली त्यांनी तिथं. हरियाणामधून बोलत होते, त्यांना वाटलं कळणार नाही याला, <laughs> म्हणत होते मराठी बोलतं हिंदीमधून बोलायचं असं तसं. मी म्हणलं, मग मी लगेच म्हणलो हाँ भाई हिंदी में ही बोलूँगा क्योंकि आपको मराठी समझ में नहीं आएगी. तो मग मराठीमधून त्यांना लगेच त्यांना वाटलं असं काय याला सगळी भाषा कळाली आपली, पण तसं काही म्हणलं नाही वाईट काही, फक्त मला म्हणले की हे मराठीमधून बोलत आहे, हिंदीमधून बोलायला पाहिजे रात, म्हणजे असं काहीतरी म्हणले, मराठीमधून बोलत आहे हिंदीमधून बोलायला पाहिजे, समज समजत नाही याला. म्हणजे आता मी मग लगेच हिंदीमधून बोललो, मग लगेच हिंदीमधून बोललो.
तर हिंदीमधून बोलण्याचं कारण मित्रांनो असं आहे की बुवा सगळ्याला समजतं नाही का, ज्याला मराठी समजत त्याला हिंदी समजते, पण ज्याला मा हिंदी समजत त्याला मराठी समजत नाही. म्हणजे आपले मराठी माणसं हुशार आहेत तशी सगळ्या सगळ्या भाषा आपल्या मराठी माणसाला समजून जातात, पण इकडच्या लोकांना मराठी समजत नाही असं आहे. त्याच्यामुळं तर मागं राहिली ती येड्यागांडीची. तर ठीक आहे, चला जास्तीत जास्त हिंदी बोलण्याचा पण ट्राय करतो, कारण तुम्हाला समजत आहे, सगळ्याला समजत नाही का. चला मित्रांनो, मी एम पी तर लय लवकर कव्हर केलं बरं का, एम पी मध्य प्रदेश. पण जसं राजस्थानमध्ये घुसलो का मी तेव्हापासून जे आहे ना राजस्थानमधून आता सध्या हरियाणा आलो ना, हरियाणा साईडला राजस्थानचं पुढची बाँड्री म्हणजे स म्हणजे हरियाणाजवळची बाँड्री आणि हरियाणा स्टार्ट, इथं मला एका चार पाच दिवसात एवढा वेळ लागला आहे. लय तर लय दीडशे किलोमीटर आलो मी चार दिवसात. हां, तर असं झालं तर आपल्याला लय वेळ लागू शकतो. पण हां, पण त्याच्या मागचं काही कारण आहे ना थांबण्याचं आपण असं. तरी मी मित्रांनो लई हे करतो माहिती आहे का, कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, काय अडचण नाही, तुम्हाला काहीतरी दाखवतो चांगले चांगले स्पॉट. आता आतापर्यंत मध्ये तुम्ही सर्च करा गुगल मॅपला, तुम्ही ज्यावेळेस हरियाणा बॉर्डर एंट्री करता का तिथं दाखवण्यासारखं नाही. आता पुढं जे आहे ना तुम्हाला दाखवण्यासारखं कुरुक्षेत्र आहे, जिथं आपलं महाभारत श्रीकृष्णाचं म्हणजे पांडवांचं पांडव जिंकले होते तिथं, म्हणजे महाभारत झालेलं आहे. सकाळपासून काहीच खाल्लं नाही तुमच्या रोहित शर्मानी. काय सांगा तुम्हाला, दोन अडीच वाजले अजून काही खाल्लं नाही. सकाळी थोडंसं बिस्किट खाल्लेलं एक मी, जेवण करायला लागणार आपलं. तर रताळ्यांनो मस्तपैकी आता जेवण वगैरे करून घेतो. मराठीत बोला, मराठीच बोल वाटते मला, हिंदी बोलूच वाटत नाही. ज्या याला जाऊन तिकडे हिंदी बोलायला काय नाही, हिंदी बोलतोय मी तसा. तो दोस्तों देख सकते हैं अभी मैं बैठा, अभी मैं जा रहा हूँ होटल में खाना खाने को. तो अभी खाना भी ना खाते हैं और निकलते हैं. अभी क्या है ना कि एनर्जी चाहिए तो खाना की खाना की खाना खाने की ज़रूरत है ना अभी, तो ये तो ये एनर्जी आ पाएगी ना, ऐसी बात है. तो अभी मस्त खाना वाना खाते हैं. अभी अभी ढाबे पे आए हुए मैं एक, और देखेंगे क्या खाते हैं क्या नहीं, तो वीडियो पे बने रहेगा. चलो वैसे देखा जाए तो अभी टाइम तो बहुत हो चुका है, लेकिन क्या करें, अभी खाना तो खाना पड़ेगा ना. तो ठीक है चलो, मैं रुक गया हूँ अभी, मस्त साइकिल वाइकिल लगा देता हूँ अभी इधर और मस्त भाई खाना खाते. तो चलो स्टार्ट हुआ है. तर मित्रांनो हे बघू शकता मस्तपैकी जेवायला घे घेतलं आहे आणि हे भैया भेटले तिथं. तर आता हे पनीर आपलं मिक्स मिक्स व्हेज आहे आणि ही रोटी कांदा. भैया आपका नाम बताओ.
हरिओम.
हरिओम. और आपका होटल कहाँ पे है?
खरखोदा बाईपास, श्यामडावा, हरियाणा.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो जेवण वगैरे करतो आणि मग मग निव निवांत निघतो, कारण मी झोप पण नाही झाली काल. तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर.
तर मित्रांनो जेवण करून डायरेक्ट झोपलो मी, कारण लय दमलो होतो मी कालपासून. मला थोडंसं अंगळून गेलेलं वरून जावं लागलं, तुम्हाला तर माहिती आहे. तर जेवण करून झोपलो, आता उठलो. आता बघा सूर्य पार मावळत चाललाय, बघतोय ते डायरेक्ट सूर्य मावळत चाललाय. आपली सायकल इथं आहे, तर मी आता इथंच थांबणार आहे, इथंच टेंट लावणार आहे आपला आणि सकाळी जाणार आहे मस्त. आता मस्त आराम करतो, कारण आता जाऊन काही फायदा नाही. पुढं हॉटेल भेटतंय काय, आपलं हे मंदिर भेटतंय का नाही, सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, उत काय होतंय तर राहा व्हिडिओमध्ये. चला मी चांगलं कवर म्हणजे विचार हे करतो काल परदिच्यापासून आपलं किलोमीटरच कवर आहे ना. पहिलं कसं स्टार्टिंगला नवीन नवीन मी एका दिवसामध्ये पन्नास किलोमीटर, साठ किलोमीटर, सत्तर सत्तर किलोमीटर पण कवर केलं आहे. पण आता जे नाही एरिया लागला आहे असा भयानक सिटीचा, <laughs> काही काम निघत आहे, इथं थांब तिथं थांब, तिकडं जाय इकडं जाय. मग त्यांनी थोडंसं दोन तीन दिवसा दोन दोन तीन नाही म्हणता येतं बरं का, पण दोन दिवस झाले सारखं म्हणजे मित्रांनो असं म्हणजे हे व्हायला लागलं थोडंसं. पण आता एकदा हे एकदा सिटी एकदा सोडली ना तर ते सोनीपत परत कुरुक्षेत्र तिकडं थोडासा वेळ लागेल, नंतर पुढं काही अडचण नाही तुम्हाला पूर्ण पाहण्यासारखं पुढं, कारण पूर्ण पंजाबी एरिया लागणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, एखादी एक एक दोन व्हिडिओ पण असेच म्हणजे तसे चांगलेच झाले आपले, काय अडचण नाही. तर ते छावा मूवी कशी वाटली अशा कमेंट आल्या मला बऱ्याच लोकांच्या, तुमच्या मित्रांच्या, कशी वाटली कशी वाटली. एक नंबर मूवी मित्रांनो, म्हणजे शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचे जे विचार होते मित्रांनो, त्यांची जी वागणूक आणि त्यांची जी स्वराज्यासाठी लढलेले, धर्मांसाठी धर्मासाठी ते एवढे लढले, पूर्ण काय ते पिक्चरद्वारे दाखवलेलं आहे. आणि खरंच विकी कौशलनी मधलं म्हणजे खूपच मेहनत घेतली मित्रांनो, खतरनाक विषय केला आहे. तर ठीक आहे, मग त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला इकडे तिकडे पिक्चर पिक्चर पाहण्याला त्याला. तर आपली सायकल इथं लावली आहे, तर थोड्याच वेळाने मी काय करतो मस्तपैकी आपलं बे आपलं टेंट लावायची गरज लागणार नाही मला असं वाटत राहिलं, कारण आत पलीकडे जे ना बेड वगैरे म्हणजे असं खाली ते हॉटेलचे कॉट वगैरे असते ड्रायव्हर लोकांसाठी. सायकल आपली सेफ जागेवर लावतो मस्त आणि रात्री मुक्काम इथं करतो, सकाळी मस्त निघतो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ ब्लॉग इन इन नाही केला अजून, इन करतो थोड्या वेळाने. तर ठीक आहे चला. फायनली मित्रांनो रताळ्यांनो, हे बघू शकता हॉटेलमध्ये बसलेलो आहे. आता जेवण तर मी करणार नाही, जर लागली भूक तर करीन, कारण मी आता तुम्हाला तर माहिती आहे जसं की मी जेवलेलो आहे साडेतीन वाजता आणि मला अजून भूक नाही लागलेली. बसलो होतो आपला मोबाईलमध्ये आपले यूट्यूबचे व्हिडिओ बघत, किती गेलेत किती गेलेत. तर मित्रांनो यूट्यूबला सपोर्ट करा, आपल्या यूट्यूबला मानाव असे व्ह्यूज येत नाहीत. आणि एक महाराष्ट्राचा माणूस, एक अपंग माणूस, एक दिव्यांग माणूस किती लांब जातोय किती करतोय, तेवढं एक जास्तीत जास्त मनाला लागून घ्या थोडंसं. आणि आपल्या इंस्टाग्रामला आपले नऊ लाख फॉलोअर्स आहेत मित्रांनो, इथं कमीत कमी एक लाख तरी आले पाहिजे अशी एक अपेक्षा ठेवा. तुम्ही सपोर्ट राहू द्या यूट्यूबला. आतापर्यंत मला तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आलो आहे, इथपर्यंत सगळ्या गोष्टी केल्या आता आणि पुढं पुढं पण हेच तुमच्यासाठीच करतोय.
तर कृपया करून जे ना सपोर्ट करा मित्रांनो मा मला आणि आपल्या मराठी माणसाला पुढं न्यायचं काम करा. तर ठीक आहे. तर सायकल वगैरे आपली मी तिकडं लावली, तर फक्त सायकल तिकडं दिसली का थोडीशी हेल्मेट आणि ते सायकल लावली मस्त तिकडं. आणि आता झोपतो थोडा वेळ मस्त इथं. तर कसा वाटला व्हिडिओ हा कमेंट करून नक्की सांगा. मस्त व्हिडिओ ट्राय करतो मी बनवण्याचं. मला मान्य आहे बरं का, मी सध्या एक दोन दिवसामध्ये आपले व्हिडिओ असेच थोडेसे कमी यायला लागले, थोडेसे काहीतरी नवीन नाही तुम्हाला, पण नवीन दाखवण्याचा माझा प्लॅन आहे, प्लॅन असतो. तर हां, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यावर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये, जो की इथूनच स्टार्ट होणार आहे. आणि आपण महाभारत कुरुक्षेत्र उद्या परवा दिवशी एक दोन दिवसामध्ये पाहणार आहेत आणि उद्या पण काहीतरी नवीन पाहणार आहेत. तर हां, उद्याच्या ब्लॉगसाठी एक्साइटमेंट ठेवा. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Thanks for watching. Bye मित्रांनो.